तर मित्रांनो, कर्जत जामखेडचं मैदान भरते आणि हे तिसरं वर्ष आहे. अतिशय जोशपूर्ण वातावरण असतं आणि त्यात दादा आहेत, रोहित दादा आपल्याबरोबर आहे. दादा, काय सांगाल?
माझ्याबरोबर सँडी आणि यादव असे व्यक्तिमत्व आहेत, त्यांचा स्वतःचा चॅनल आहेत. यांची खासियत असते की प्रत्येक बैलगाडी शर्यतीला ते स्वतः जातात, ते तिथं कव्हर करतात. बैलांवरचं प्रेम, बैलगाडी या शर्यतीचं प्रेम, त्याच्याचबरोबर मातीचा जो खेळ असतो त्याला एक प्रोत्साहन मिळावं, त्याला एक ताकद मिळावी, त्याला एक सपोर्ट मिळावा, यासाठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा खेळ लाखो लोकांपर्यंत घेऊन चाललेत. दहा लाख सबस्क्रायबर आहेत. त्यामुळे गेल्या वर्षीसुद्धा भेटले, त्याच्या आधीसुद्धा मला भेटले आणि आजसुद्धा ते भेटलेले आहेत. यांचं प्रेम बघून मलासुद्धा मनापासून आनंद होतो. आणि सँडी शेठ, इथं जर आपण बघितलं तर हजारोच्या संख्येने लोक येतात. जयंती जर आपल्याला साजरी करायची असेल छत्रपती शिवाजी महाराजांची, ते दिम-, दिमाख्यातच असावी.
हम्म बरोबर.
आणि इतरही सर्व जे थोर व्यक्ती होऊन गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, तर ह्या सगळ्यांच्या ज्या जयंत्या असतात त्या खूप मोठ्या प्रमाणात साजरं करणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म
त्याचा एक संदेश जावा म्हणून ही खरं तर जी बैलगाडी शर्यत आपण इथं घेतो. यंदा चारशेपेक्षा जास्त गाई गाड्या याच्यामध्ये आल्यात.
हम्म
मी मनापासून बैलगाडी मालकांचं तिथं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. पाडेगावचे पण सर्व लोक आलेले आहेत, त्यांचा आभार व्यक्त करतो.
बरोबर.
तुमच्यासारख्या लोकांचा आभार करतो, कारण तुम्ही येता, या बातम्या बाहेर जातात, लोकांना हे कळतं.
हा
अशा पद्धतीने आम्ही सर्वजण म्हणजे कर्जत जामखेडचे पदाधिकारी, नागरिक, शेतकरी, युवा हे सगळे याच्यामध्ये सहभाग घेतल्यामध्ये अशा सुंदर पद्धतीने आणि पारदर्शक पद्धतीने आम्ही ही स्पर्धा घेऊ शकतो.
हम्म दादा, तुम्ही तीन वर्ष बैलगाड्या बघताय, तर तुम्ही राजकारणातही सक्रिय असता. बैलगाड्यानं कुठली गोष्ट तुम्हाला शिकवली अशी की नाही मला ही तीन वर्षात शिकाय भेटली, अशी कुठली गोष्ट शिकवली बैलगाड्या शर्यतीनं?
एक तर बैलगाडीमध्ये तुम्हाला चपळ राहावं लागतं, त्याच्याचबरोबर आपण स्वतः बैलगाडी चालवत असलो तरी बैलांवर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं असतं.
हम्म हम्म
त्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये, समाजकारणामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये एकटं तुम्ही काहीच करू शकत नाही.
हम्म
तुम्हाला तुमच्याबरोबर असणारे जे काही लोकं आहेत, नाहीतर जनावरं आहेत, जे कोणी असतील, जसं की आता इथं बैलगाडीचं उदाहरण म्हणून, त्यांना कंट्रोल करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये आपण सगळ्या पद्धतीने बॅलन्स जर केलं तरच राजकारणामध्ये पुढे जाऊ शकतं.
बर.
आपण नुसतं स्वतःच टिमकी वाजवण्यासाठी खालच्या पातळीवर जाऊन बोललं तर राजकारणात आपण टिकत नसतो. आपण लोकांनाही तिथं सांभाळून घ्यावं लागतं.
हम्म
जसं एक बाजूचा लगाम झाला आणि दुसऱ्या बाजूला स्वतःवर पण नियंत्रण तिथं लागतं.
हम्म हम्म
आणि ह्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही करता तेव्हाच राजकारणात पुढे जाता. ही गोष्ट आपल्याला इथं खऱ्या अर्थाने बघायला मिळते. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट महत्त्वाची, बैलगाडी मालक या बैलवांवर मुलासारखं प्रेम करतात.
बरोबर.
गाडीतून अन्न असेल, त्याचा चारा असेल, त्याला खाणं असेल, त्याची काळजी घेणं असेल, अजून बर बरेच काही लोक तर बदामसुद्धा त्यांना खायला देतात.
हम्म. बर. हां.
तर ही जी काळजी जनावरांची आहे, जनावरांबद्दलचं प्रेम आहे, यात इथून या स्पर्धेतून आपल्याला कुठे ना कुठे ते दिसतं.
हम्म.
आणि एक गाडी मालक येत नाही, त्यांच्याबरोबर अख्खं गाव तिथं येतं.
बर.
म्हणजे गावाचा सुद्धा सहभाग प्रत्येक गाडी मालकाच्या मागे, त्या बैलाच्या मागे असतो.
हम्म.
आणि जो बैल फेमस असतो त्याच्याबद्दल तर मग लोकांचं प्रेम, जसं एक सेलिब्रिटी असतो, एखादा क्रिकेटर असतो, एखादा ॲक्टर असतो, तसं बैल सुद्धा ॲक्टर होऊ शकतो, नाहीतर सेलिब्रिटी होऊ शकतो, हे आपल्याला कळतं.
हम्म. बरोबर. हम्म. तेवढी क्रेज आहे, तेवढी क्रेज आहे. पण दादा तुम्ही आम्हाला आयोजक म्हणून दिसला, बैलगाडी मालक म्हणून कधी दिसणार?
नाही, माझं एक मत आहे, सगळ्याच गोष्टी तुम्हाला करता येत नसतात, पण तुम्ही संधी देऊ शकता, एखादं व्यासपीठ देऊ शकता.
हम्म.
आम्ही व्यासपीठ देणारी माणसं आहोत, आम्ही या खेळावर प्रेम करणारी लोकं आहोत.
हम्म.
पण सगळीकडेच आपण पुढे जाऊन काही गोष्टी करणं, स्वतःच क्रेडिट घेणं हे योग्य नाही, पण व्यासपीठ देणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
जसं या खेळाला व्यासपीठ देतो तसं युवांना व्यासपीठ देणं महत्त्वाचं आहे, कलाकारांना व्यासपीठ देणं महत्त्वाचं आहे, शेतकऱ्यांना व्यासपीठ देणं महत्त्वाचं आहे, महिलांना देणं महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
तर या दृष्टिकोनातून व्यासपीठ देणं हे आमच्या सर्वांसाठी जास्त महत्त्वाचं आहे.
बरं, जाता जाता तुमचा जास्त वेळ घेत नाही, जाता जाता मला ही सांगा, बैलगाडा तर आले पण तुम्ही अनेक बैलांच्या जवळही जाता, मग तुम्ही बघितलं ते खिल्लार बैल होता तुमचा, एक किस फेमस झाला.
हो हो.
तर आता ग्रामीण भागातील म्हणजे आपण जर रचना पाहिली तर बैल खूप महत्त्वाचा घटक आहे. तर एक बैल काय शिकवतो तुम्हाला?
नाही, एक तर प्रामाणिक राहणं बैलाकडनं आपण शिकू शकतो.
हम्म.
जी व्यक्ती आपल्याला खायला देते, जी व्यक्ती आपल्याला मोठी करते, जी व्यक्ती आपल्याला काळजी आपली काळजी घेते, त्याच्याबरोबर प्रामाणिक राहणं हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि आज खरं तर राजकारणामध्ये असणारे जे अनेक नेते आहेत त्यांनी या बैलाकडनं काहीतरी शिकलं पाहिजे की ज्या व्यक्तीने आपल्यावर प्रेम केलं त्या व्यक्तीचं वय झालं म्हणून असं सोडून जायचं नसतं.
हम्म. बर.
हे जर कोणाकडनं शिकायचं असेल, लोकवीर आहेत, लोकांकडनं आपण शिकतोच, पण या मुख्य जनावराकडनं सुद्धा आपण शिकू शकतो, हे मला खरं तर इथं सांगायचं.
हम्म. हम्म. दादा तुमचा जास्त वेळ घेत नाही, पण एकदा बैलगाडा आणि मी ह्या विषयावर आपण मुलाखत घेऊया आणि तो वेळ देताल मी आत्ताच कबूल करून घेतो. तर जास्त तुम्हाला म्हणजे आता बैलगाड्या बघण्यासाठी आलाय तर त्याच्यासाठी तुम्हाला वेळ देतो. धन्यवाद दादा.
चला सँडी, धन्यवाद.
धन्यवाद.